नमस्कार, मी शिवाजी कांबळे, SK news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण एक ताजी आणि महत्त्वाची बातमी पाहूयात.
छत्रपती शिवराय म्हणजे पराक्रमी इतिहास, छत्रपती शिवराय म्हणजे जगाच्या इतिहासातील एक सोनेरी पान, शौर्याचा दीपस्तंभ, मराठी माणसांचा श्वास, रयतेचे राजे, मराठा साम्राज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांची 19 फेब्रुवारीला मोठ्या जल्लोषात व धूमधडाक्यात सर्वत्र जयंती साजरी झाली. या दिवशी लहान मुलामुलींनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल शिवजयंतीदिनी भाषणे केली. हिंगोलीच्या वसमत तालुक्यातील bhogaon या गावातील शिवजयंती सोहळ्यामध्ये कुमारी पूजा गोविंद गव्हाणे या चिमुकलीने छत्रपती शिवरायांबद्दल सुंदर असे भाषण केले. तिचे हे भाषण आपण जसंच्या तसं पाहूयात.
जय जिजाऊ, जय शिवराय. सर्वप्रथम सर्वांना शिवजयंतीच्या शिवशुभेच्छा. My name is Pooja Govind Gavhane. My school name is Jijau Public School. I study Panga. आले किती, गेले किती, उडून गेले भराभर, संपला नाही आणि संपणार नाही माझ्या शिवबाचा दया, माझ्या शिवबाचा दया. महाराष्ट्राच्या मातीचा मानबिंदू, स्वराज्य संस्थापक, रयतेचा राजा शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा. सह्याद्रीच्या कडा कपाळ ही पाजार कुठे विशाल वालाही त्याच्या पुढे दुखा. असे रयतेचे राजे, असे शेतकऱ्यांचे राजे, ज्याला किती विशेषणे लावली तरी कमी पडतील असा आदर्श राजा म्हणजे शिवछत्रपती. शब्दही पडतील अपुरे अशी शिवरायांची कीर्ती. राजा चौगुनी दिशा अवघ्या जगाचा शिवछत्रपती. 19 फेब्रुवारी 1630 या सोन्याच्या दिनी शिवनेरी किल्ला महासाहेब जिजाऊ यांच्या पोटी बाळ शिवबाचा जन्म झाला. सह्याद्रीच्या कुशीत एक हिरा चमकला, भगवा तिरा चंदना, शिवनेरी प्रगटला, हातात घेऊन तलवार शतवर गरजला. महाराष्ट्रात असा एक शिवाजी राजा होऊन गेला. अशा राजांना माझा डबल एकदा मानाचा मुजरा. शिवरायांची शिकवण घेऊन, त्यांचा आदर्श घेऊन पुन्हा एकदा लाखो मराठ्यांना एकत्र आणून ज्यांनी पुन्हा एकदा इतिहास घडवला ते म्हणजे आपले लाडके मनोज दादा जरांगे पाटील यांना पण माझा मानाचा मुजरा. जरांगे पाटील असा एक हिरा, मराठ्यासाठी रडतो सारा, नाही दिला कोणा नेत्या थारा, त्या माऊलीच्या पोटी जन्म घेतला एकरा, उपोषणाला बसला वाघ, अन्न पाण्याचा केला त्याग, सारे मराठ्यांच्या माग. असे चालन कुठवर, सरकार आरक्षण द्या ना लवकर. एक मराठा लाख मराठा. मनोज दादा जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय जिजाऊ, जय शिवराय.